HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ऐकत जा जरा काम. आजच्या दिवशी तरी तू ऐकत जाय.
अहो, मी यांना काम
आजचा दिवस तर तू धर, तू काहीतरी ऐकत जाय ना प्रताप. तू चाल ना, मध्ये बोलू ना आपण, चल. मध्ये चाल, मध्ये चाल ना तू, मध्ये बोलू आपण, चल.
मागच्या बी असंच झालं.
दोस्त आहे ना तो आपला, असं काय करतोय आता?
अहो दोस्त, त्याच्यामुळे
चल, नाही होतं काही नाही, चल.
दोन
अरे मी आहे ना, चाल ना तू,
बोलू ना आपण पहिले बोलून झालं.
मध्ये बोल ना, चाल ना तू मध्ये, चल चल, गुलाल घे ना मध्ये बसून बोलू आपण.
मला झेंडावंदन झालं.
मग चल मध्ये बोलू आपण.
अहो तुम्ही तुम्हाला काम
बसून बोलू आपण.
काय विषय, कशासाठी आले?
याच्या पहिले बी झालं. ते साडी देण्यासाठी आलेलो होतो मी आज.
बोल बोल. कशासाठी, काय कारण?
ते दोन सातशे एकोणावीस ब एक व सातशे एकोणावीस ब दोनचं अनधिकृत बांधकाम ही फाईल इथून चोरीला गेली आहे.
हम्म. हम्म.
आयुक्तांनी आणि निलेश पाटील यांनी चोरीला घालवलेली ती फाईल.
हम्म.
त्यासाठी मी आज आयुक्तांना साडी देण्यासाठी आलेलो होतो, पण ते आता यांनी पहिलेच अटकाव केलेला होता.
हम्म. मग हम्म.
आता मी चर्चा करतो त्यांच्याशी परत.
चल ये इकडे बोलू आपण.
नाही, तुमच्याबद्दल काही नाही, पण हे नालायकपणा करा, ती फाईल गायब करून दिली. गेल्या तीन महिन्यापासून फाईल आपल्याकडेच पडलेली आहे असं सांगितलं आणि अजूनपर्यंत केलेलं नाही. निलेश पाटलांना चार वेळा सांगितलं, तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतः सांगितलं होतं. हो, पर्यंत सांगितलेलं आहे सरांनी, मंगळवारी फायनल करतो म्हणे.
हां हां. जर मंगळवारी बी नाही भेटले तर?
मंगळवारी नाही पडलं तर त्यांच्या तोंडावर काळी शाई फेकणार आहे मी. कोर्टात जाणार आहे दोन मंत्री आणि प्रधान सचिव आणि कक्ष अधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्या विरोधात.
हम्म. अच्छा. ते काय होता?
शहर अभियंत्याला निलंबित करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून त्यांच्याशी मी पाठपुरावा करतोय.
हम्म.
मला काल आस्थापनाने पत्र दिलं की त्यांची चौकशी चालू आहे, विभागीय चौकशी चालू आहे.
हम्म. हम्म.
विभागीय चौकशी चालू ठेवण्याचे कारण काय?
हम्म.
जर एसीबीने त्यांना निलंबित करण्याचं आदेश केलेले आहेत, तर मग ही चौकशी करण्याचं काम काय? आणि विभागीय चौकशी तीन महिन्यात पूर्ण करणं गरजेचं असतं.
श शहर अभियंत्याला निलंबित करण्यासाठी चांगल्या चांगल्या मालेगावच्या दिग्गज नेत्यांनी प्रयत्न केला, तर मग ते टसमस झालेली नाही.
आता आठ नऊ महिने झाले तरी
मग तुमच्याने काय होणार, एकट्याने काय होणार आहे?
चाळीस लाखाचा माझा रस्ता चोरीला गेला होता. अचानक येऊन रात्री करून त्यांनी तो रस्ता बनवला आहे. तो बनवल्यानंतर त्याची गुणवत्ता नाही आहे. गुणवत्तेची चौकशी करण्यासाठी मी त्यांचा पाठपुरावा करतोय, तेही करत नाही.
हम्म.
परत आता अठ्ठावीस लाख रुपये जिल्हाधिकाऱ्यांकडनं घेऊन आले त्याच रस्त्यासाठी.
हम्म.
मग हा काय प्रकार आहे?
हम्म.
ह्याच प्रश्नांचं उत्तर मी मागून राहिलो, तेही द्यायला तयार नाही.
तुम्ही काय तुम्ही याचा फायदा नाही ना. अठरा तारखेला तीन महिने पूर्ण होतील. अठरा तारखेला फाईल जर नाही आली बाहेर तर मग मी दोन मंत्र्यांचं बी नाव घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, कक्ष अधिकारी, प्रधान सचिव, डायरेक्ट हायकोर्टामध्ये जाईल. जसं वसई विरारचं झालं का तसं.
ठीक आहे. मंगळवारी ना?
हां, ते ठीक ठीक नका म्हणू असं.
हो ना, हो ना, मंगळवार.
म्हणजे तुम्ही ना काय तुम्हाला असं वाटतं की बुवा फक्त हे करतो
कुठली फाईल माझ्या कसला विषय?
आता असं आहे का?
मी गाळ कसं काय करेल? काय असं ऑफिसच प्रोसेसमध्ये असेल, काय गाळ होईल? ऑफिसमध्ये असेल, काय गाळ होईल?
हा ना, मग तेच म्हणतो तीन तीन महिने मुक्काम. हे बा तुम्हाला दाखवतो ना, अहो दाखवतो साहेब.
तसं नसेल ते, त्याच्यात शेरदोरी चालू असतील त्याच्यामुळे.
सार्वजनिक एकता मंच या संघटनेच्या माध्यमातून मालेगाव शहरात आम्ही दोन हजार अठरापासून मागणी करत आहोत का कॅम्प भागात जे गणेश कुंड आहे त्या गणेश कुंडाची गणेश कुंडात गणेश मूर्त्या बसत नाही, विटंबना होते. गणेश ज्या दिवशी गणेश विसर्जन असतं रात्री दोन वाजता मालेगाव महानगरपालिका त्या कुंडातल्या मूर्त्या काढते आणि त्या मूर्त्या दुसरीकडे शिफ्ट करून मग तिथं विसर्जन होत असतं. असं सहा वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेचं चालू आहे. आम्ही वारंवार मालेगाव महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून मालेगाव महानगरपालिका आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आयुक्त साहेब हे फक्त ठेकेदारांमध्ये मग्न आहे, म्हणून या आमची मागणी आहे का मालेगाव महानगरपालिकेने कॅम्प भागात नवीन गणेश कुंड बनवून सर्व गणेश भक्तांना त्या गणेश कुंडाच्या माध्यमातून एक म्हणजे विटंबना थांबेल. आणि हीच आमची सहा वर्षापासून मालेगाव महापालिकेकडे मागणी असताना सुद्धा मालेगाव महापालिका आमची मागणी पूर्ण करत नाही. ह्या बजेटमध्ये घेऊ, त्या बजेटमध्ये घेऊ, आता हे किती बजेट करणार? हे आतापर्यंत आम्हाला फक्त बोलून बोलूनच यांनी अर्ज केलेले आहे. हे फक्त जे जाड्या कातडीचे असे मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी आहे, यांना गणपती बाप्पाविषयी सुद्धा समजत नाही. अक्षरशः काही गोष्टी विटंबना, आपलं शहर कोणत्या पद्धतीचं आहे हे मालेगाव महापालिकेला आज
आजचाच दिवस का निघडला पंधरा ऑगस्टचा?
आजच्या दिवस मालेगाव महापालिका आयुक्तांना बी कळायला पाहिजे का मालेगावात गणेश भक्त आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्हाला महा आंदोलनाला बसावं लागतं. हे प्रशासनाला बी राज्य सरकारला बी कळायला पाहिजे का इथला आयुक्त काय आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.